सो गाईज, आता आम्ही आलो आहोत matheran ला.
रंग सा ये जहाँ, खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ, टेढ़े मेढ़े रास्ते हैं, जादुई इमारतें हैं, मैं भी हूँ तू भी है यहाँ। खोई सोई सड़कों पे, सितारों के कंधों पे हम नाचते उड़ते हैं यहाँ।
खो गए हम कहाँ, रंगों सा ये जहाँ, खो गए हम कहाँ, रंगों सा ये जहाँ। सो गई है ये सांसें सभी, अधूरी सी है कहानी मेरी।
फिसल जाए भी तो डरना कोई, रुक जाने की जरूरत नहीं।
कागज के पर्दे हैं, ताले हैं दरवाजों पे, पानी में डूबे हुए ख्वाब अल्फाजों के।
खो गए हम कहाँ, रंगों सा ये जहाँ, खो गए हम कहाँ, रंगों सा ये जहाँ, टेढ़े मेढ़े रास्ते हैं, जादुई इमारतें हैं, मैं भी हूँ तू भी है यहाँ। खोई सोई सड़कों पे, सितारों के कंधों पे हम नाचते उड़ते हैं यहाँ।
खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ। खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ। टेढ़े मेढ़े रास्ते हैं, जादुई इमारतें हैं, मैं भी हूँ तू भी है यहाँ। खोई सोई सड़कों पे, सितारों के कंधों पे हम नाचते उड़ते हैं यहाँ।
खो गए हम कहाँ, रंगों सा ये जहाँ। खो गए हम कहाँ, रंगों सा ये जहाँ. सो गई है ये सांसें सभी, अधूरी सी है कहानी मेरी.
फिसल जाए भी तो डरना कोई, रुक जाने की जरूरत नहीं.
कागज के पर्दे हैं, ताले हैं दरवाजों पे, पानी में डूबे हुए ख्वाब अल्फाजों के.
खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ. खो गए हम कहाँ, रंग सा ये जहाँ. टेढ़े मेढ़े रास्ते हैं, जादुई इमारतें हैं, मैं भी हूँ तू भी है यहाँ. खोई सोई सड़कों पे, सितारों के कंधों पे हम नाचते उड़ते हैं यहाँ.
सो गाईज, आता आम्ही फ्रेश बिश होऊन निघालेलो आहोत matheran बाजारपेठमध्ये.
तर गाईज, आम्ही आता आलो आहोत matheran बाजारात. इथून सगळा matheran बाजार स्टार्ट होतो. इथं ट्रेन येते matheranची. हा पूर्ण इथून सर्व बाजार स्टार्ट होतो. बघूया बाजार, फिरूया थोडा. matheranमध्ये पर्यटकांना फिरायला, टुरिस्ट लोकांना फिरायला घोड्यांचं प्रमाण खूप आहे. हे बघा. काही लोक घाबरतात तरी पण घोड्यावर बसतात. काय बोलायचं. आप्पा, तुमचा फेवरेट प्लेस आहे ना matheran?
matheran हा थंड हवेचे ठिकाण आणि अतिशय मस्त matheranवरती आल्याचे वाटतंय.
आणि तुमचा फेवरेट प्लेस पण आहे ना पप्पा?
हो.
तर आता सुट्टी होती, पप्पांना कधीपासून बोलत होतो पप्पा जाऊया जाऊया, पप्पा बोलतच नाही. शेवटी योग आला आज आणि आणला पप्पांनी matheranला. हा पूर्ण बाजार आहे पुढून, पूर्ण बाजार. अख्ख्या matheranमध्ये घोड्यांची काही कमी नाही, माणसांपेक्षा जास्त घोडेच दिसतात इथं. घोड्याचे नाव ATM, BK, काय काय घोड्याचे नाव आहेत बापरे. त्या घोड्याला नाव नाही दिलं अजून. नामकरण सोहळा लवकरच करा रे याचा. किती सारे घोडे आहेत यार, खूप घोडे आहेत. इथून बाजार स्टार्ट. चपला, sunglasses, caps, school bags.
आणि याच वेळा महाराजांना सांगितलं, आज रात्री आपण बाहेर पडायचं, आज रात्री आपण बाहेर पडायचं ठरलं गेलं. आणि शिवा काशीतला शिवाजी राजाहून पाठवायचं, आपण काही निवडक माणसं घ्यायची आणि इथून पळ काढायचा हे निश्चित ठरलं गेलं. आणि लखोटा पाठवला. एकच गावच्या.
झाली गळावर. पोशाख केला शिवाला, शिवा काशीदाला शिवा काशीतनं पोशाख केलेला आहे.
हा बॅग्सचं दुकान, शूज,
कमरेला सेला बांधलेला, कमरेला सेला बांधलेला शमशेर, त्या सेल्यामध्ये शमशेर खुपसलेले आहे.
हे शोपीसचं दुकान,
चिऱ्याच्या डोक्यावर घातलेला आहे, शिवगंध भरायला लावलेला आहे आणि शिवा काशीच्या कानामध्ये कुंडल घालत असताना आपल्या कानातले महाराज शिवा काशीच्या कानामध्ये अडकवत आहे. एवढ्यात महाराजांच्या डोळे पाण्याने डबडबले. महाराजांची छाती भरून आली. शिवा काशीद आता शिवाजी राजा झालेला आहे, पण याचं बक्षीस याला काय मिळणार आहे माहित आहे का या भोळ्या माणसाला? म्हणून राजांच्या डोळ्यातले आसू या वेळेला शिवा काशीच्या पायावर पडले. शिवा काशीचं पाठीमागं पाहिलं तर राजे रडत आहे. राजे आपल्या डोळ्यात असो, शिवा तू हा पोशाख घातला तर तुला बक्षीस काय मिळणार आहे माहित आहे? माहित आहे राजे, शत्रूच्या फौजेत गेल्यानंतर शत्रू मला खतम करणार, पण मला खतम करत असताना शत्रू शिवा काशीद म्हणून मला मारणार नाही, तर शिवाजी राजा म्हणून या न्हाव्याला मारायची संधी मिळणार आहे. ही संधी हवी.
हे
राजाने धरला तो टाळा. शिवा तू एवढं प्रेम करतो आमच्यावर?
कोल्हापुरी चप्पल
हो राजे, तुमच्यावर, हिंदवी स्वराज्यावर. शिवा काशीच्या देहाचं सोनं होईल, सोनं. त्यांनी कामी आलो तर सोनं होईल. राजा, आपण रडू नका.
आणि शिवजयंती निमित्त इथलं वातावरण सगळं खूप छान वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचं तिथं खूप मोठा बॅनर लावला, बघितलंच तुम्ही ब्लॉग मध्ये. RTO हा गेम झोन आहे.
हा गार्डन. हा आलेला आहे माधवजी पॉइंट. माधवजी पॉइंट काय? हो माय गॉड, आपण एवढा उंचावर आहोत. सो बघू शकताय तुम्ही की किती उंचावर आहे हा माधवजी पॉइंट. अबे यार, लोकांनी कचरा करून ठेवलाय यार. पर्यटनाला येता तुम्ही तर कचरा कचरा कुंडीतच टाकत जा ना. एवढ्या चांगल्या प्लेसला तुम्ही घाण करता.
सो गाईज, आता आम्ही बाजार फिरून जेवण बिवण करून रूमवर आलो आहोत. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for the watching. Peace.